श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. सुवर्णा म्हात्रे माझ्या नवीन चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चॅनल माझा पहिला चॅनलचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे मी दुसरा चॅनल स्टार्ट केलेला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी अक्षय तृतीयाच्या नंतरच शेअर करेल. तर आज आम्ही चाललो आहे उरणला, पण त्या अगोदर मला इथे माझे स्वामी आहेत. आज तुम्हाला हे स्वामींचं दर्शन, आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि आम्ही आता चाललो आहे, आम्हाला उरणला जायचं आहे जत्रेला, तर त्यासाठी मला ओटीचं सामान वगैरे घ्यायचं आहे आणि छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या आहेत, तर ते खरेदी करण्यासाठी मी आणि हे चाललो आहे आम्ही बाजारात. श्रावणीचं आवरलं आहे, श्रियालची तुम्हाला श्रियालचं न्हाऊ वगैरे झाले, त्याचं आवरून त्यांचं सगळं घरातलं आवरून आम्ही चाललो आहे. आणि आम्हाला आजच दुपारी निघायचं आहे उरणला, पण त्या अगोदर सगळं घेऊन येते सामान. श्रियाला दाखवते तुम्हाला. हे आमचा शिव मामा, श्रियाल बघा, न्हाऊ वगैरे केले, तेल लावले आणि श्रावणी आता याला बघणार आहे मी. अरे अरे हो, हाय कर, हाय कर किंवा मम्मी कुठे? हाय. तर याला मी ठेवून चालली आता श्रावणीजवळ आणि तो राहणार श्रावणीजवळ, राहणार ना? तर राहा राहा, आपल्याला भूमी भूमी जायचं आहे ना थोड्या वेळात. मम्मी आणि पप्पा लगेच येतो. तर चला, काय घेणार ते दाखवते तुम्हाला. काय एक गोष्ट मला अक्षय तृतीयासाठी घ्यायची आहे आणि हे ब्लॉग अक्षय तृतीयाच्या नंतरच येणार, कारण का चॅनल अक्षय तृतीयाला ओपन करणार आहे मी. त्यानंतर हे ब्लॉग शूट दाखवणार. त्या अगोदर स्वामींची पूजा वगैरे तुम्हाला चॅनलवर बघायला मिळेल. छान माझा असा देव्हारा आहे. बऱ्याच जणांना माझ्या पहिल्या चॅनलवर तो देव्हारा आवडायचा. चला भेटते थोड्या वेळ. आता मी कल्याणला आलेली, तर मी तिथं ना समई घेतली. मी घरी जाऊन दाखवते. मी तिथे शूट नाही केलं, तिथे मी शूट नाही केला, पण तुम्हाला घरी जाऊन दाखवते मला समई कशी मिळाली आणि कितीपर्यंत मिळाली आणि मोठी साईज आहे. तुम्हाला दाखवते घरी गेल्यावर. शूट का नाही केलं, कारण का मी दुसरीच गोष्ट घ्यायला गेलेली खरं तर, पण आम्ही दुसरीच गोष्ट घेतली. ते दाखवते तुम्हाला घरी गेल्यावर. आणि पुढे पण अजून काय काय घ्यायचं हुडकते या. तर आताच घरी आलो आहे आम्ही बाजारातनं आणि काय आणले ते मी दाखवते. इथे माझा श्रियालला स्वराणी आणि हिने घेतलेलं. श्रियाल, कोणी घेतलेलं तुला? दीदीने घेतलेला, दीदीच्या घरी नेलेला. तर थोड्या वेळात दाखवते, पहिले मी जेवते. जेवण बनवून गेलेलो आम्ही, चवळीची भाजी आणि चपात्या. तर फुलं आणलेली मी पहिले फ्रीजमध्ये ठेवलेली आहेत. ही 1.5 किलो आहेत आणि ही 1 किलो आहेत. आणि हे बघा, हे घेतलं, मोगऱ्याच्या कळ्या घेतल्या, गजरे नाही घेतल्या आणि गुलाबाची फुलं मला लागतील पूजेला. मला घेतलं तर घरात तरी ठेवून जाणार, ह्याच्यामधनं अर्धं ठेवून जाणार आणि फुलं पण ठेवणार. हा बघा श्रियाला आलेला आहे आपला. आणि इथे पण मी काय घेतले ते दाखवते वस्तू. हे नाही उरणलाच न्यायला घेतल्या. तर मी कल्याणला गेलेली दुसरीच गोष्ट घ्यायला आणि अचानक मला ह्या समया मी ज्या दुकानातनं खरेदी करते नेहमीच त्या दुकानामध्ये दिसल्या. म्हणजे एक व्यक्ती घेत होतं तर मला ह्या समया आवडल्या. प्राईज विचारली तर ही मोठी साईज आहे मी घेतली आहे ती होती एक समई 1900 रुपयाची, म्हणजे दोन समई जोडी झाली 3800 रुपये. आणि छोटी साईज जी आहे ती 1500 रुपयाला एक आणि 3000ला दोन. आणि जी 3000ची समई तिथे होती तीच मी कल्याणला भाव विचारलेलं तर मला 5500 सेम समई सेम डिझाईन सांगितलेली. म्हणजे 5500 कुठे आणि 3000 कुठे. तर मग मी विचार केला थोडेसे पैसे एक्स्ट्रा देऊन थोडी मोठीच घेते, कारण का मोठी समई जास्त हेवी वाटत होती. साधारण 3.25 किलो वजनाच्या समई आहेत. त्याचबरोबर हा दिवासुद्धा मी घेतला. हा दिवा आहे, आपण ह्या दिव्याला तेलाची किंवा तुपाची वात लावायची आणि आपल्या घरामध्ये आपण जेवढे दिवे लावतो ना त्या दिव्यांना एका दिव्याने प्रज्वलित करायचे, त्यासाठी हा दिवा असतो. आणि माझ्या घरात डेली 5 दिवे लावतेच मी, त्यामुळे मला हा उपयोगी पडणारच आहे. पण दिवाळीसाठी स्पेशल खास आपण जास्त दिवे लावतो तेव्हा उपयोगी पडेल. आणि ही समई, हिची डिझाईन, नक्षी अक्षरशः ना खूप मला म्हणजे इतक्या कमी प्राईजमध्ये मी विचार केला का थोडे जो दुकानवाला आहे तो मला बोलला का थोड्या दिवसांनी भाव वाढू शकतं आणि तुम्ही नेक्स्ट टाईम जेव्हा याल ना तेव्हा ह्याच प्राईजमध्ये मिळेल हे नाही. आणि ह्या समया 3800 रुपयालाच आहेत, पण आम्ही थोडंसं कमी करायला त्यांना सांगितलं तर त्यांनी कमी केलं. बिल तुम्हाला दाखवते आणि बिल मी ह्यासाठी दाखवते का बिलवर त्यांचा ॲड्रेस आहे, तुम्हाला जर घ्यायचे असतील तुम्ही घेऊ शकता. मात्र तिथे कमी करत नाही, पण त्यांनी आम्ही रेग्युलर तिथनं भरपूर सामान घेतो त्यामुळे त्यांनी आम्हाला 3400 रुपयाला दिले. जर तुम्हाला देत असेल तर बघा, पण करतील कमी याची गॅरंटी नाही. आणि जी प्राईस त्यांनी लावलेली आहे तीसुद्धा होलसेल भावाचीच लावलेली आहे. तर अशा प्रकारे मी समया घेतलेल्या आहेत. कशा वाटल्या हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. बॅगा आमच्या 3 गेल्या अगोदर आणि आता ह्या श्रावणी घेऊन जाते खाली. आणि आम्ही फायनली निघालो. माझे केस बांधायचे आहेत, मी अशीच जाणार, मी काय तयारी वगैरे करत नाही कारण का माझं डोकं दुखते आहे. सकाळपासून बाहेरनं आलो आहे आणि आता घरातलं आवरलं आहे आणि निघतोय. आता जास्त काय आवरत नाही बसत घरात, सगळं आवरलं आहे. स्वामींचं पण तिकडं आवरून घेतलं आहे आणि आता आम्ही निघतोय. केसांना फक्त फणी मारते, क्लिप लावते आणि निघते. तर सगळं आवरून घेतलं आहे. चला तुम्हाला आता आम्ही रिक्षात बसल्यावर दाखवते. थोडंसं पावडर टिकली लावते, जास्त काही लावत नाही, आणि कानातले वगैरे घालते. आल्यापासून चालू आहे काम, कारण का निघायचं होतं. बॅगासुद्धा पॅक मी केल्या नव्हत्या अगोदर, कारण का आमचं ठरलं नव्हतं एवढं जाणं. पण चला भेटूया रिक्षामध्ये बसल्यावर भेटते. थोडंसं केस वगैरे व्यवस्थित करते आणि श्रेया झोपले, त्याचे कपडे घालायचे आणि मला केस व्यवस्थित करायचे आहेत, त्यांनी निघायचे. तर भेटते, सगळं आवरते घरातलं सगळं. निघताना थोडीशी गडबड असते ना श्रेया. इकडे बघा, श्रेयाला टिकली पण आले. ऐसे ही उठ के हम चले है उरण को. असंच अवतारामध्ये ना श्रेया. आता तिथे जाऊन मस्त तयारी वगैरे करू घरी गेल्यावर आणि मग जाऊ पहिले समुद्रावर. 3:30 3:45 वाजल्यात आणि आम्ही निघालो डोंबिवलीवरनं ना श्रेया. तर भेटते उरणला जाऊन डायरेक्ट. 5:30 वाजले आणि आम्ही पोहोचलो आणि आमचा श्रेयाल पण उठला गावाला. झोपलेला डोंबिवलीला, उठला गावाला. आता आम्ही आलो बरोबर आज 1.5 तास आम्हाला लागतो. 1.5 ते 1.75 तासात आम्ही बरोबर गावाला पोहोचतो आमच्या. जवळच गाव आहे आमचं, जास्त काही लांब नाही. येऊन जाऊन पण करू शकतो, पण आमच्या नवऱ्याला राहायचं असतं. आमच्या बॅगा बघू शकतो पाठीमागे आणि आमचा हा शिव मामा. आणि आम्ही थोड्या वेळात जाणार समुद्रावर. पहिले फ्रेश होणार आणि मग समुद्रावर जाणार. तर येताना उरणचं रेल्वे स्टेशन दिसलं आणि यांनी रेल्वे स्टेशनमध्ये रिक्षा घेतली. खास तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही उरणचं रेल्वे स्टेशन इथे आतमध्ये गाडी घेतलेली. तर हे उरणचं स्टेशन आहे आणि आता उरणला कोणीही इझी, लवकर आणि कमी पैशामध्ये येऊ शकतं. उरण हा असा स्पॉट आहे ना जिथे आपल्याला बीचसुद्धा आहेत, मोठे मोठे रिसॉर्टसुद्धा आहेत, छान असं फिरण्यासारखी जागा आहे. त्यासाठी आपल्याला गोव्याला, अलिबागला जायची गरज नाही आहे, तर आपल्या जवळच छान असं बीच वगैरे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही उरणमध्ये येऊ शकता. उरणला येण्याचे आता छान नवीन नवीन मार्ग झालेले आहेत. मस्त रेल्वे स्टेशन झालेलं आहे आणि या रेल्वे स्टेशनवर इन्फॉर्मेशन काढा आणि या पुढे समुद्र वगैरे भारी आहे, फिरण्यासारखा स्पॉट्स आहेत सगळे आणि बघण्यासारखं आहे उरण. आमचा श्रेयाल पहिल्यांदा आलेला आहे. कशा दिसतो तो, झोपून उठलाय. तर आमची रिक्षा आहे म्हणून आम्ही रिक्षा घेतो. कसं वाटतं तुला? वाटतं रेल्वे स्टेशन भारी बनवलं. काय कापू? हां चाल. हो भाऊ, तो श्रीयाल चालला. तर आता कुठे आलो आपण? समुद्रावर. आणि समुद्राला भरती आहे आणि आम्हाला यायला ना घरात लाईट पण गेलेली, तर उशीर झाला यायला. 7 वाजल्या हल्ली आणि 7 वाजल्या तरी बाहेर उजेड आहे, एवढा काळोख नाही.
हे मम्मी, मी पण जाते तिथे.
श्रियाल, मम्मम कुठे आहे?
समुद्र.
होय काय, मम्मम कुठे आहे? हे बा, आम्हाला यायला उशीर झाला तर काळोख झाले पूर्ण. श्रावणीचं बी इकडे आणि ते बी गेलं तर वडापाव आणायला. तर वडापाव खातो आम्ही आता. काय मिळतं माहीत नाही, वडापाव मिळतं का काय. तर इथे माझ्या जाऊबाईने वडापाव आणले आणि आम्हाला सगळ्यांना खायला दिले. इथे दीर आहेत, तर श्रियाची मजा होती आणि घरी यांचे काकी काका, तर काकी काकाकडे आम्ही येतो दरवर्षी. समुद्रावरनं आल्यावर हे बाजूचे मामी मामा आहेत, तर त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता, तर त्यांनी बोलवलेला आम्हाला सुद्धा, तर गेलो आम्ही आणि त्यांच्या आनंदामध्ये सामील झालो. तर इथे श्रियाला मजा आली आहे आणि आम्ही आता इथे आलो आहे वर. आणि आता आम्ही तर श्रियालची मस्ती तुम्ही बघितली, श्रियाला खूप मजा आली इकडे आल्यावर. आणि पहिल्यांदाच आले तो उरणला आणि अजून आता उद्या आम्ही दुसरीकडे जाणार आहोत. आणि आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ इथे एंड करते. हा माझा पहिला नवीन चॅनलचा पहिला ब्लॉग नाही आहे, दुसरा असेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा. उद्या आम्ही छान दुसरीकडे जाऊ, नंदेकडे वगैरे, आणि परवा आमची जत्रा आहे तर तिकडे जाऊ परवा. तर उद्या आम्ही जरा उरणमध्ये बाजारात वगैरे जाऊन येऊ. आणि आजचा ब्लॉग इथे एंड करते. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला, इकडे बघू शकता, <laughs> सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन चॅनेलवर. तर आता बाय बाय.